श्री स्वामी समर्थ. आपल्या जीवनात खूप मोठे संकट येतात, पण त्यातून मोठं आहे स्वामींची लीला. जेव्हा खूप मोठ्या संकटातून आपल्याला बाहेर काढायचं असेल तर नक्कीच स्वामींची काही ना काही लीला असतीच असते. एक छोटंसं घटनाक्रमनी आपल्याला कळेल की स्वामी कसे आपल्याजवळ येऊन जातात. कोरोना काळ सगळ्यांनाच आठवत असेल. रोज सकाळ, दुपार, रात्री तेव्हा पा तेव्हा आपण नुसतं समाचार पाहायचो आणि ते प्रत्येक समाचार एक मनामध्ये भीती उत्पन्न करायचे. अशीच एक घटना पुण्यामध्ये झाली होती. तिथेशी स्वामींचे भक्त राहत होते. ते जे भक्त होते त्यातनं एक करता धरता होता, म्हणजे स्वामी भक्त परिवार होता. त्याला कोरोनाने ग्रसित झाला. 2 दिवस ताप आला. त्याच्या मनामध्ये भीती वाढून गेली होती, कारण की त्यावेळेस कोणाकडे नोकरी नव्हती, खायला प्यायला सगळ्या प्रकारचाच त्रास होता, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि त्याच वेळेस त्याला ताप चढला. तो ताप वाढत गेला आणि जेव्हा रिपोर्ट आली ती पॉझिटिव्ह आली होती. त्याला पाहून त्याच्या आईला पण खूप जास्त चिंता झाली, कारण की ताप वाढत गेला आणि ऑक्सिजन लेवल कमी होत गेला. जेव्हा त्याला दवाखान्यामध्ये नेत होते, त्याने आईनी फक्त एकच गोष्ट आपल्या मुलाला सांगितली, ती ही आहे की परिस्थिती खूप कठीण आहे, संकट खूप मोठं आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेव की सतत मनामध्ये श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण चालू ठेव, काहीही झालं तरी. मुलांनी आपल्या आईची गोष्ट ऐकली, त्याला दवाखान्यात घेऊन गेले. त्याचं ऑक्सिजन लेवल कमी होत होतं, त्याला ऑक्सिजन वगैरे लावली. त्याच्या मनामध्ये खूप जास्त होतं की मी माझ्या कुटुंबाचं काय होईल आहे, माझी नोकरीचं काय होईल आहे, मी काही एवढी मोठी साधना स्वामींची करत नाही आहे, मला आईने सांगितलं आहे की नामस्मरण सोडायचं नाही. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी आपल्या आईचं ऐकलं आणि सतत त्यांनी नामस्मरण सुरू केलं. नामस्मरण करता करता त्याचे औषधं चालू होते, ऑक्सिजन लागलेली होती, त्याला झोप लागली नामस्मरण करता करता. कारण की आजूबाजूचा माहोलसुद्धा असं होतं की सगळ्यांना पाहून भीती वाटत होती, आज हे, आज हे, आज हे ऐकतच होतो सतत. जेव्हा तो झोपला, फक्त मनात एक विचार होता की माझ्या कुटुंबाचं काय होईल, पण नामस्मरण त्यांनी सुरू केली, मनापासून प्रार्थना सुरू केली. त्या रात्री त्याने पहिल्यांदा जेव्हा मनापासून प्रार्थना सुरू केली तर त्याच्या मनामध्ये आलं की स्वामी मला काही झालं तरी चालेल, पण माझा जो कुटुंब आहे त्याला आता तुम्ही सांभाळा. आणि तो गाढ झोपेत आरामाने झोपून गेला. त्याच रात्री त्याला एक स्वप्न दिसलं आणि स्वप्नामध्ये दिसत होतं की एक अंधाऱ्या रस्त्यावर तो चालून राहिलाय आणि कोणीतरी त्याच्या खांद्यावर हात ठेवून दिलाय आणि कोणी त्याच्या डोक्यावर हात फिरवून राहिलाय. आणि त्यांनी मागे वळून पाहिलं तर पाहिलं की तिथे स्वतः श्री स्वामी समर्थ उभे होते आणि त्यांनी फक्त एवढंच सांगितलं की तू घाबरतो काय, मी आहे ना, तू माझं नाव घेतो आणि जर तू माझं नाव घेतोय तर तुला भीती कशाची वाटतीये, मी तुझ्या जवळच उभो आहे, बघ तुझ्या डोक्यावर मी हात ठेवून उभो आहे. त्यांनी हे सगळं पाहिलं. अचानक असं वाटलं की त्याच्या मनामध्ये काही शांतता आली आहे, त्याला खूप असं पॉझिटिव्हिटी त्याच्यामध्ये येऊन गेली, सकारात्मकता येऊन गेली. पण संकट होतं, ते संकट अजून चालू होतं. पण धीरे धीरे काय झालं की त्याच्या प्रगतीमध्ये सुधार व्हायला लागला, कारण की संकट लगेच संपत नाही. स्वामींच्या आपल्या काही लीला होत्या. त्याचा तापसुद्धा काही दिवस चालू राहिला. त्याचं शरीर जे होतं ते खूप अशक्त होऊन गेलं. पण एक मनामध्ये पॉझिटिव्हिटी आली, सकारात्मकता आली. त्यांनी काय झालं की त्याच्यामध्ये त्या बिमारीशी लढायची क्षमता त्याच्यामध्ये यायला लागली. आणि ती क्षमता आली म्हणजे त्याच्या मनातली भीती गेल्याने त्याला वाटलं की सगळं काही चांगलं होईल. जेव्हा हे आलं की सगळं काही चांगलं होईल, तेव्हा बसणं त्याच्या प्रगतीमध्ये सुधार यायला लागला. अचानक डॉक्टरनी एक दिवस सांगितलं 4 दिवसानंतर की तुमचं ऑक्सिजन लेवल खूप लवकर चांगलं होऊन राहिलं आहे आणि तुमचा तापसुद्धा कंट्रोलमध्ये येतो आहे, आता तुम्हाला कशाही प्रकारची भीती नाही आहे. जेव्हा त्यांनी हे ऐकलं तर त्याच्या मनामध्ये अचानक आलं की माझ्या आईने मला बरोबर सांगितलं होतं की श्री स्वामी समर्थ कधीच कोणाला सोडत नाही, कितीही मोठं संकट असल्यावर त्यांची एक लीला असती आणि त्या लीलामध्येच आपल्याला पुष्कळ गोष्टी शिकायला मिळतात, म्हणून तू घाबरू नको. त्या क्षणी त्याला अजून वाटलं की वास्तवमध्ये जे काही झालं ते स्वामींच्या कृपेने झालं. त्यांनी नामस्मरण सतत सुरू करून दिलं, सातत्याने त्यांचं नामस्मरण सुरू केलं. दुसऱ्याच दिवशी डॉक्टर आले आणि म्हणाले की आज आम्ही तुम्हाला घरी जायला सोडतोय. ते खूप जास्त जे भक्त होते ते खूप जास्त खुश झाले आणि सांगितलं की हे स्वामी राया, तूच आहे, तूच माझ्या या संकटामधून तूच मला बाहेर काढलं, नाही तर या जीवनाचं काहीच खरं नव्हतं, पण तू संकटातून बाहेर निघायचं मला मार्ग दाखवलं, माझ्या मनात विश्वास जगवला, सकारात्मकता आणली. या परिस्थितीमध्ये तू माझ्याजवळ राहिला. संकट मोठं होतं पण त्यातून मोठी तुझी लीला होती. म्हणून स्वामी राया, तू माझ्या परिवाराकरता खूप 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 मोठा आशीर्वाद दिला आहे, ज्या कारणाने आज मी परत माझ्या परिवाराशी भेटू शकतो. म्हणून मित्रांनो, संकट मोठं असेल, परिस्थिती कितीही कठीण असली तरी एक गोष्ट आपल्या मनात सतत हवी की संकट कितीही मोठं असे घाबरायचं नाही आहे, कारण की स्वामींची लीला त्यातून मोठी असते. फक्त त्यावेळेस आपल्याला श्रद्धा सोडायची नाही आहे, नामस्मरण सोडायचं नाही आहे आणि एक दिवस तुम्हालाही जाणवेल की कोणी अदृश्य शक्ती तुमच्या आयुष्यात हात धरून चाललेली आहे. जेव्हा हा अनुभव यायला लागला ना, तर समजा आपलं नामस्मरण आपल्या स्वामींपर्यंत पोहोचलंय आणि जे मोठं संकट आहे ते आपल्याहून दूर जाणार आहे, कारण की इथेच स्वामींची लीला सुरू होऊन चुकली आहे आणि जिथे स्वामींची लीला तिथे भीती कशाची. मनात आहे सकारात्मकता तर स्वामी सतत आपल्या पाठीशी. हा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. नेक्स्ट व्हिडिओमध्ये श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.